महाबळेश्वर नगरपरिषद सार्वत्रिक निवडणुकीत मतदारांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवत शहराच्या भविष्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाला स्पष्ट कौल दिला आहे. थंड हवामान, पर्यटनाचा कळस आणि राजकीय वातावरणातील चढउतार यामध्ये पार पडलेल्या या निवडणुकीत अनेक प्रभागांत चुरशीच्या लढती पाहायला मिळाल्या. अखेर मतमोजणीनंतर विजयी उमेदवारांची यादी जाहीर झाली असून नव्या नगरपरिषदेच्या स्थापनेचा मार्ग मोकळा झाला आहे. या निवडणुकीत पारंपरिक राजकीय समीकरणांना काही प्रमाणात छेद देणारे निकाल लागले. काही प्रभागांत अनुभवी उमेदवारांना जनतेने पुन्हा संधी दिली, तर काही ठिकाणी नव्या चेहऱ्यांना संधी देत बदलाची नांदी केली. अपक्ष उमेदवारांनीही काही प्रभागांत दमदार कामगिरी करत पक्षीय गणिते बिघडवली. मतदारांनी यावेळी केवळ घोषणांपेक्षा विकास कामे, पारदर्शक कारभार, पर्यटन विकास, पाणी पुरवठा, घनकचरा व्यवस्थापन आणि गावठाण विस्तार यांसारख्या मुद्द्यांना प्राधान्य दिल्याचे निकालांवरून स्पष्ट होते. नवनिर्वाचित नगरसेवकांसमोर शहराच्या मूलभूत सुविधा, पर्यटन आणि पर्यावरण यांचा समतोल राखणे हे मोठे आव्हान असणार आहे. महाबळेश्वरसारख्या जागतिक पर्यटन स्थळाचा दर्जा जपताना स्थानिक नागरिकांच्या प्रश्नांना प्राधान्य देणे अपेक्षित आहे. महाबळेश्वर नगरपरिषद निवडणुकीतून जनतेने विकासाभिमुख, जबाबदार आणि उत्तरदायी कारभाराची अपेक्षा व्यक्त केली आहे. आता विजयी उमेदवार या अपेक्षांना कितपत न्याय देतात, याकडे संपूर्ण शहराचे लक्ष लागले आहे.